उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवणार आहे ठीक आहे अमित शहाजी जखमी वाघ काय असतो आणि त्याचा पंजाब काय करतो ते तुम्हाला येत्या भविष्यात दिसेल मराठी माणसाच्या नादी लागू नका जिथे औरंगजेबाला झुकवलं तिकडे अमित शाह काय कोल तीच जाडची पत्ती आहे पण मी मुद्दा म्हणून आज ही जाहीर सभा घेतली कारण एकदा कळलू तरी त्या माझ्यासोबत आहेत तरी कोण किती लोक राहिलेत पहिलं मी तुम्हाला विचारतोय तुमचा सगळ्यांचा माझ्यावरती विश्वास आहे की नाही कारण अमित शहा तुम्ही माझी जागा ठरू शकत नाही ना माझी जागा ठरवणारी ही माझी अस्सल शिवसेना प्रमुखांनी दिलेली वडलोपारची संपत्ती आहे आणि जे शिवसेना प्रमुख बोलायचे की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे तेच मी सांगते की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत मी तुमचा पक्ष प्रमुख आहे गद्दारांनी वार केले तर उद्धव ठाकरे संपणार नाही गद्दारांना गाडूनच मी संपेन पण ज्या दिवशी माझा एक तरी एक जरी निष्ठावंत शिवसैनिक बोलला उद्धव तू बाळासाहेबांचे विचार सोडलेस बाजूला हो त्या क्षणी जसं मी मुख्यमंत्री पद सोडलं तसं मी माझं पक्षप्रमुख पद सोडल्याशिवाय राहणार नाही आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र मला त्यांच्या परिवारातला एक सदस्य मानतो मला त्यांचा कुटुंब प्रमुख मानतो तो माझा महाराष्ट्र तो माझा मुंबईकर एवढा निष्ठुरपणे एवढा निर्दयतेने माझ्याशी आणि जीवाला जीव देणाऱ्या शिवसेनेशी वागू शकत नाही ठीक आहे हार जीत होत असते पण मुळामध्ये हा विजय जसा पराभव आम्हाला धक्का देणारा होता तसा विजय सुद्धा भाजपाच्या अनेक लोकांना अजून पचत नाही की आपण जिंकलो कसे काहीतरी गडबड घोटाळा नक्की आहे इव्हीएमचा तर नक्कीच आहे पण एक साधा प्रश्न आहे की ज्या अमित शहानी संपूर्ण सरकारी यंत्रणा वापरून अडीच वर्ष आपल्या महाराष्ट्रावरती घटना बाह्य सरकार लादलं ते असा तसा महाराष्ट्र आपल्या हातातून सुटू देतील आणि एक तर महाराष्ट्राने मोदींच्या अशोमेधाचं गाढव लोकसभेत ज्या पद्धतीने अडवलं तो फटका अजून त्यांच्या वरमी जो घाव बसला त्यातनं अजून ते उठत आहेत आणि त्यांना पक्क माहिती होत की ज्या क्षणी महाराष्ट्र आपला आपल्या हातातनं जाईल त्या क्षणी दिल्ली कोलमंडणार आहे जर महाराष्ट्राचा निकाल सर्व जनतेच्या मनासारखा लागला असता तर आज दिल्लीतलं सरकार कोलमंडलेलं तुम्हाला दिसलं असतं ही महाराष्ट्राची ताकद आहे